सगळ्या पोरांना, शिक्षक आणि ऑफिशियल्सला माझा नमस्कार. आमचं आज सेवन्थ स्टँडर्डला विद्याशक्ती Maharashtraचं प्र प्रथम क्लास आहे. सगळ्यांना हे क्लासला मी welcome करतो आणि सगळ्यांना मी अभिनंदन देतो की आम्हाला हे हे एवढा मोठा अपॉर्च्युनिटी तुम्ही दिला की ऑनलाईन मुखांतर आम्ही सगळ्या पोरापोरीला अ, शिक्ष दे द्यायला आम्हाला हे मोठं अपॉर्च्युनिटी द्यायला, त्याच्यासाठी लय लय आम्ही अभिनंदन अ, आहे तुमचं. तर आता आम्ही काय करूया, अ, तुमचं टॉपिक सेकंड टर्मचा तुमचा टॉपिक काय आहे ते आम्ही इ- इकडं डिस्कस करायला स्टार्ट करू आपण. तो आता तुमचा सिलेबसला कोणता टॉपिक आहे? Direct Proportion आणि inverse proportion आहे. येस, आम्ही इथं काय डिस्कस करू? सबसे पहिलं म्हटलं तर Direct Proportion म्हटलं तर काय? तो इथं मी तुम्हाला एक उदाहरण देतो. ओके, Direct Proportion म्हटलं तर हे कोणचं बी इथं आम्ही दोन ऑब्जेक्ट्स घेऊया नाहीतर संख्या घेतलं तर इकडं काय होतं, त्यांचं रिलेशनशिप काय होते, एकदमच डायरेक्टली त्यांनी एक दुसऱ्याला रिलेटेड राहते. कसं म्हटलं तर मी इथं दाखवते बघा, मी इथं तुम्हाला एक एक्झाम्पल देतो म्हणा. येस, इथं तुम्ही बघितलं तर आम्ही काय इथं एक रिलेशन आम्हाला फाइंड आउट होते. इथं आम्ही काय काढलो, मधी मधी आम्ही इथं पार्ट्स केलो सर्कल्स. काय उप- इथं उपयोग केलो आम्ही आम्ही डायामीटर उपयोग करून सर्कलमध्ये काय केलो, पार्ट्स केलो, हाय की नाही? तो सर्कलमध्ये कवा आम्ही पार्ट्स करतो, कसं ते पार्ट्स इन्क्रीज व्हायले की डिक्रीज व्हायले, तो कसं आम्ही डायामीटरचा नंबर इन.
Hello Kartik sir. Yes. तो इथं आम्ही बघितलं तर नंबर ऑफ डायमीटर्स कसं इन्क्रीज होतंय तसं नंबर ऑफ पार्ट्स काय व्हायले ती इन्क्रीज व्हायले ती, होय की नाही? इन्क्रीज व्हायले ती. म्हटलं तर आम्ही डायमीटरचं नंबर जास्त केलं तर आमचं पार्ट्स काय आहे सर्कलमध्ये ते काय व्हायले? जास्त व्हायले. इथं डायरेक्ट रिलेशनशिप आहे. कोण कोणच्यामध्ये डायरेक्ट रिलेशनशिप आहे? Increase in the number of diameters leads to increase in the number of parts of the circle. Number of diameter, डायमीटरच्या संख्या आम्ही जास्त केलो तर सर्कलमध्ये भाग जास्त तसंच होऊन जाते. त्यांना काय गव्हर्नमेंट स्कूलमध्ये काय मिळाले? त्यांना नोटबुक्स मिळालेत. ओके, तो पंधरा मुलांना. येस, तो आम्ही डायरेक्ट प्रपोर्शन आणि इन्व्हर्स प्रपोर्शन डिस्कस कराल ते. ओके, तो आम्ही काय बघितलो इथं, तुम्ही डायमीटर्स उपयोग करून सर्कलमध्ये कसं पार्ट करून घेताना तसं त्यांनी दोघं पण काय आहे, दोनों मध्ये डायरेक्ट रिलेशनशिप आहे. तुम्ही कसं डायमीटर, नंबर ऑफ डायमीटर जास्त करून घेत जाता तसंच सर्कलमध्ये पार्ट्स काय होते, जास्त होते, आहे की नाही? तर डायरेक्टली इथं रिलेशन आहे. तर आम्ही इथं आणि एक एक्झाम्पल बघाल ते ते कोणचं म्हटलं तर चिल्ड्रन आणि नोटबुकचं, राईट? तो तुमच्यासारखं मुला मुली आहे, त्यांना काय मिळलंय, त्यांना आम्ही गव्हर्नमेंट स्कूलमध्ये नोटबुक्स देतात, हाय की नाही? तो त्यांना पोरांना काय दिले ती आता नोटबुक्स गव्हर्नमेंट वितरण केले ती. तो पंधरा चिल्ड्रनला केवढं, पंधरा पोरांना केवढं नोटबुक्स मिळले? नाईन्टी नोटबुक्स मिळले. नंतर ट्वेल्व पोरांना सेव्हन्टी टू नोटबुक्स मिळले आणि दहा पोरांना सिक्स्टी नोटबुक्स मिळले ती. नंतर पाच पोरांना थर्टी नोटबुक्स मिळलेत. तुम्ही इकडे काय पॅटर्न ऑब्झर्व करता सांगा मला. इथं तुम्ही ऑब्झर्व केलं तर नंबर ऑफ चिल्ड्रन, पोरांचं काय संख्या आहे ना ते डिक्रीज व्हायलेत, होय की नाही? ते कम होऊन घेत जायले, पंधराचं बारा, बाराचं दस, दस नंतर पाच. तसंच नोटबुक्सचं नंबर पण डिक्रीज व्हायले, कम व्हायले, हाय की नाही? पहिलं नाईन्टी, नंतर सेव्हन्टी टू, नंतर सिक्स्टी, नंतर थर्टी. इथं काय व्हायले, नंबर ऑफ चिल्ड्रन कसं डिक्रीज व्हायले तसंच नोटबुकचं नंबर पण डिक्रीज व्हायले. पोरांचं संख्या कसं डिक्रीज व्हायले ना कम व्हायला तर जायले, तसंच तिथं तुमचं नोटबुकचं पण काय व्हायले, नंबर कम व्हायले, हाय की नाही? तो इथं पण आम्ही काय सांगतो, डायरेक्ट रिलेशनशिप आहे, होय की नाही? म्हटलं तर एक कम व्हायलाय म्हटलं तर दुसरा पार्ट पण इकडे एक वस्तू रिलेटेड नंबर कम व्हायलाय म्हटलं तर दुसरं वस्तू पण काय व्हायलंय, त्याचा रिलेटेड आयटम पण डेटा पण काय व्हायलंय, इथे नंबर तुम्ही बघितलं तर संख्या ते पण कमच व्हायले, हाय की नाही? तो आम्ही काय सांगतो, त्यांनी दोघं पण डायरेक्टली रिलेटेड आहे, एक दुसऱ्याला रिलेटेड आहे मग सांगतो. तो आता तुम्हाला समजलं डायरेक्ट प्रपोर्शन म्हटलं तर काय, आता तुम्ही सांगा डायरेक्ट प्रपोर्शन म्हटलं तर काय, इथं दो क्वांटिटी मध्ये काय ते संबंध राहते ने, ते एकच टायमाला इन्क्रीज तर होते नाहीतर डिक्रीज तर होते, त्यांच्यामध्ये रिलेशनशिप नाहीतर रेशिओ आम्ही काय सांगतो ते कॉन्स्टंट राहते, ते काय राहते कॉन्स्टंट. आता अं, आम्ही बघितलो नंबर ऑफ डायमीटर्स मी मी सांगतो नंबर ऑफ डायमीटर्स. आता टू डायमीटर्स मी घेतलो म्हटलं तर पार्ट्स केवढी होते, टू डायमीटर्स घेतलो म्हटलं तर पार्ट्स चार पार्ट्स होते. तसंच चार डायमीटर घेतलो तर केवढी पार्ट्स होते, सॉरी तीन डायमीटर्स घेतलं तर केवढी पार्ट्स होते सांगा मला. तीन डायमीटर्स, इथं मी सर्कल काढतो बघा, एक दोन तीन डायमीटर, तो केवढी पार्ट्स होले, एक दोन तीन चार पाच छे छे पार्ट्स होला. तो आता मी हे रेशिओ मध्ये लिहायला येते मला, लिहू शकत कसं, number of diameters upon number of parts. तो ना डायमीटर्स केवढी है, दो डायमीटर अपॉन चार पार्ट्स. तसंच तीन डायमीटर्स घेतलो तर केवढी पार्ट्स येते ती, छे पार्ट्स येते. तो इथं आम्ही काय करालो, ते रिलेशनशिप आम्ही रेशिओ मध्ये लिहायले, होय का नाही? हे आम्ही असं पण लिहू शकत, टू is to four मन असं पण लिहायला येतो, हाय की नाही? हे मी थ्री is to six पण लिहितो. तो इथं काय व्हायले, आम्ही फ्रॅक्शन मध्ये नाही तर आम्ही रेशिओ मध्ये लिहायले. बट इथं काय आम्हाला माहित होते, आता मी हे सिम्प्लिफाय केलं तर टू वन जा टू, टू टू जा फोर, थ्री वन जा थ्री, थ्री टू जा सिक्स, आम्हाला काय मिळाले, वन अपॉन टूच मिळाले. तो हे काय आहे, कॉन्स्टंट राहते, ह्यांचं रेशिओ काय राहते, इथं पण बघा टू वन जा टू, टू टू जा फोर, वन is to to आला आम्हाला, थ्री वन जा थ्री, थ्री टू जा सिक्स. तो इथं रेशिओ काय राहते, कॉन्स्टंट राहते. ओके, तो डायरेक्ट प्रपोर्शन म्हटलं तर काय, डायरेक्ट म्हटलं प्रपोर्शन म्हटलं तर हे एक आम्हाला संबंध दाखवते. कोणच्या सोबत? दो क्वांटिटीज, कोणचं बी क्वांटिटी घ्या तुम्ही. ओके, इथं आम्ही डायमीटर्स आणि पार्ट्स ऑफ the circle घेतलो, इथं आम्ही पोरा आणि त्यांचं नोटबुक डिस्ट्रीब्युशन क्वांटिटी घेतलो. ओके, सो कोणचं बी दोन क्वांटिटी तुम्ही घेतलं तर त्याच्यासोबत काय संबंध राहते ने, ते एकच टायमाला जास्त तर होते नाहीतर कम तर होते, बट त्यांचं रेशो काय राहते, फक्त एव्हरी टाइम कॉन्स्टंटच राहते. त्याच्यासाठी आम्ही काय म्हणतो त्याला? डायरेक्ट प्रपोर्शन म्हण म्हणते. ओके, मी इथं ह्याचं डेफिनेशन लिहिते मन तुम्ही नोट करून घ्या. येस, डायरेक्ट प्रपोर्शन म्हटलं तर a relationship where two quantities increase together at the same time, sorry, same rate, at the same rate, meaning their propo-, their ratio is constant. Okay, तो हे आहे डायरेक्ट प्रपोर्शनचं डेफिनेशन. ओके, एक्झाम्पल आम्ही नंबर ऑफ डायमीटर्स आणि पार्ट्स ऑफ the circles घ्यायला येते. Example, increase in the diameters in a circle leads to increase in the number of parts of circle. Yes, तुम्ही हे नोट करून घ्या. मी नंतर direct proportion, sorry, inverse proportion आम्ही डिस्कस करू आपण. येस, हे नोट करून घ्या सगळं जण.
येस, नोट करून घेतला? ओके. येस, आम्ही आता इनवर्स प्रपोर्शन टॉपिकवर डिस्कशन करू आपण. इनवर्स प्रपोर्शन इनवर्स प्रपोर्शन म्हटलं तर काय? तो इथं मी मला त्याला पण एक उदाहरण देऊन त्याचं मी मिनिंग तुला समजवायला प्रयत्न करतो म्हणा. तो इथं मी काय करालो, अम, आमचं एक काय होलंय, इथं आम्ही एक ट्री प्लांटेशन प्रोग्राम अरेंज केलो. मी काय केलो, एक ट्री प्लांटेशन प्रोग्राम अरेंजमेंट केलो म्हण तुम्ही समजून घ्या. ओके, ट्री प्लांटेशन प्रोग्राम म्हटलं तर काय, सगळं पोरं मिळून अं, सगळं ते धाकटी धाकटी हे राहतात नाही, पॉट्स राहतात नाही, त्यांनी नंतर मोठं मोठं ट्री मध्ये ते कन्वर्ट होते, हाय का नाही? अं, धाकटं धाकटं ससी राहतात नाही, ते आम्ही काय करालो, जगा जगाला प्लांट करालो. ओके, तो tree plantation tree plantation program आम्ही स्टार्ट केलो. त्याच्यामध्ये काय व्हायले, आमच्याकडे व्हॉलेंटियर्स आहे. ओके, तो व्हॉलेंटियर्स काय केले ते त्यांनी नाईन्टी पिट्स काय करावं, डिग करावं. तो ते आम्ही धाकटी धाकटी प्लांट्स आम्ही अ, ते घा मातीमध्ये घालायला आम्हाला काय पाहिजे, सबसे पहिलं आम्हाला एक पीठ चाहिए, आहे की नाही? आम्हाला एक पीठ पाहिजे. तो ते पीठ आम्ही करावं म्हटलं तर सबसे पहिलं अ, मातीला आम्ही बाहेर काढायचं प्रोसेस राहते. तो आम्ही काय करालो, आम्ही इथे नाईन्टी सॉरी आम्ही इथे नाईन्टी पिट्स आम्ही डिग करालो. नाईन्टी पिट्स काय करालो, इथं डिग करालो. ओके, तो इथं आम्हाला काय होते म्हटलं तर एक व्हॉलेंटियर एक पिट एक दिवसला काढायला होते. एक व्हॉलेंटियर एक पिट एक दिवसमध्ये काढायला होते. ओके, आता समजून घ्या, पंधरा व्हॉलेंटियर्स आहे, पंधरा व्हॉलेंटियर्स आहे, त्यांना केवढं दिवस पाहिजे नाईन्टी पिट्स काढायला? त्यांना केवढं दिवस पाहिजे नाईन्टी पिट्स काढायला? तो इथं काय व्हायलंय, इथं नंबर ऑफ व्हॉलेंटियर्स तुम्ही बघितलं तर कम आहे, आहे की नाही? नंबर ऑफ व्हॉलेंटियर्स काय आहे इथं, कम आहे. त्याच्यासाठी आम्हाला जास्त ति- दिवस पाहिजे. एक व्हॉलेंटियर एक पीठ एक दिवस घेते म्हटलं तर एक व्हॉलेंटियर नाईन्टी पिट्स काढायला केवढं दिवस पाहिजे त्याला? त्याला नाईन्टी डेज पाहिजे, होय काय नाही? त्याला नाईन्टी डेज पाहिजे, येस ऑर नो? एक व्हॉलेंटियरला नाईन्टी पिट्स काढायला केवढा दिवस पाहिजे त्याला? नाईन्टी डेज पाहिजे, होय काय नाही? नाईन्टी डेज पाहिजे. आता आमचं काय व्हायला, इथं पंधरा व्हॉलेंटियर्स आहे, ओके. म्हटलं तर नंबर ऑफ व्हॉलेंटियर्स काय होलं? जास्त होलं ना, पंधरा व्हॉलेंटियर्स आहे. तो आता त्यांना केवढा दिवस पाहिजे नाईन्टी पिट्स काढायला? तो आम्ही काय करतो, नाईन्टी अपॉन फिफ्टीन करतो. मग ninety upon fifteen, ninety ninety pits upon fifteen volunteers. केवढा दिवस पाहिजे त्यांना? त्यांना सिक्स डेज पाहिजे. त्यांना केवढा दिवस पाहिजे? Six days. Fifteen one जा फिफ्टीन, सिक्स जा नाईन्टी. तो त्यांना सिक्स डेज, नुसतं सिक्स डेज मध्ये त्यांनी ते प्रोसेस कंप्लीट करून सोडतात. तर इथं नंबर ऑफ व्हॉलेंटियर्स जास्त होलं तर डेज केवढं होलं? कमी होलं. तर इथं काय व्हायलंय? इथं इनव्हर्स रिलेशनशिप आहे दो क्वांटिटीज मध्ये. एक इन्क्रीज व्हायले, दुसरं क्वांटिटी डिक्रीज व्हायले. ह्याला आम्ही काय म्हणतो? इनव्हर्स प्रपोर्शन म्हणतो. इनव्हर्स प्रपोर्शन मध्ये काय होते? इनव्हर्स प्रपोर्शन मध्ये दो क्वांटिटीज मधीच संबंध आम्हाला ते दाखवते. बट इथे संबंध कसं राहते? ऑपोजिट डायरेक्शन मध्ये राहते. एक क्वांटिटी जास्त होलं तर दुसरं क्वांटिटी काय होते? कम होते. ओके. तो इथं आम्ही इनव्हर्स प्रपोर्शनचं एक्झाम्पल असं आम्ही समजून घेतो. एक क्वांटिटी जास्त होलं तर दुसरं क्वांटिटी कम होत आहे. त्यांना आम्ही काय म्हणतो? इनव्हर्स प्रपोर्शन म्हणतो. ओके. त्याचं मी डेफिनेशन इथं लिहिते म्हणा, तुम्ही नोट करून घ्या. A relationship where two quantities where two quantities change in opposite direction. Two quantities मधीचा संबंध काय होते? ते ऑपोजिट राहते. एक जास्त होलं तर दुसरं काय होते? कम होते. ऑपोजिट डायरेक्शन मध्ये राहते. ओके, ऑल राईट. तर एक्झाम्पल काय होलंय? Increase in number of volunteers. व्हॉलेंटियर्सची संख्या जास्त होलं तर आमचं कम्प्लिशन, वर्क कम्प्लिशनचा दिवस काय होते? कम होते, होऊन घेऊन जाते. So increase in number of volunteers leads to decrease in Number of days required to complete the work. होय की नाही? तो काम कंप्लीट करायला ते दिवस केवढा पाहिजे नाही, ते कम होऊन जाऊन सोडते. जास्त माणसं आहे ना काम करायला, त्याच्यासाठी लवकर संपते. कमी माणसं होला तर लई दिवस पाहिजे काम करायला. येस, हे नोट करून घ्या तुम्ही. तो नोट करून घेतला तुम्ही? ओके. तो ह्याच्यावरती आमचं आम्ही काय करूया, इकडं थोडं धाकट्याचं आम्ही ऍक्टिव्हिटी करू आपण डायरेक्ट आणि इनवर्स प्रपोर्शनमध्ये. ओके, तो मी इथं स्क्रीन माझं शेअर करालो. तुम्हाला दिसलं? दिसाले स्क्रीन? येस. आता स्टार्ट करू. येस. इथं काय दिले ती इथं इन एक्झाम्पल्स दिलेत आम्हाला. काय करायचंय त्याच्यामध्ये? डायरेक्ट प्रपोर्शन कोणचं आहे, इनवर्स प्रपोर्शन कोणचं आहे आणि नो रिलेशनशिप, फक्त रिलेशनशिप आहेच नाही, ते कोणचं एक्झाम्पल्स आहे आम्ही इथं बायफर्केट करू आपण. सबसे पहिलं रनिंग स्पीड रेस टाइम. आता तुमचं रनिंगचं स्पीड जास्त आहे म्हटलं तर रेस टाइम काय होते? कम होतंय ना. जास्त स्पीड केला तर कमी टाइममध्ये तुम्ही रेस संपून घेता, होय काय नाही? तो इथं आम्ही इनवर्स प्रपोर्शनमध्ये घालू आहे. ओके, चेक करू आपण आमचं अझम्पशन वर. आम्ही काय करू इकडं बायफर्केट करू, नंतर आन्सर्स कोणचं कोणचं करेक्ट आहे नाही आहे ते आम्ही नंतर डिस्कस करू आपण. Number of people watching a film, length of film. तो number of people watching a film मतलब थोडं माणसं काय केले तिथं फिल्म वॉच करायला गेलेत. ओके, तो त्यांचं संख्या केवढं आहे. लेंथ ऑफ फिल्म, लेंथ म्हटलं तर फिल्म केवढं टाइमचं आहे, किती टाइम लागते फिल्म संपायला, लेंथ ऑफ the film म्हणतो. ह्याच्या दोघांमध्ये काय तर रिलेशनशिप आहे सांगा मला. डायरेक्ट इनवर्स की नो? नो रिलेशनशिप आहे. ओके, तो चेक करू आपण. इथं मी नो रिलेशनशिपला घालते मग. तो length of the film increase होला तर माणसाचं संख्या जास्त होते का फिल्म बघायला? नाही, आहे की नाही? Okay, let see, no relationship मध्ये घालू आपण त्याला. Number of hours work your height. तुम्ही किती तास काम केला आणि बी आहे तुमचं हाईट, दोनामध्ये काय रिलेशन आहे?
जास्त के काम केलं तर तुमचं हाईट जास्त होते काही तुमचं हाईट कम होते? हाईटला कामला कोई संबंध आहे काय? बिलकुल नाही. हे गेलं नो रिलेशनशिप मध्ये. Hours work total you are paid. तर तुम्ही जास्त काम तुम्ही काम केला त्याच्या संबंधित तुम्हाला काय केलं ती पेमेंट दिलेत. तर जास्त काम केलं तर तुम्हाला पेमेंट कसं मिळते? जास्त मिळते का कम मिळते? जास्त मिळते. तो काम जास्ती केलं तर पेमेंट जास्ती. तो हे डायरेक्ट प्रपोर्शन होऊ शकेल काय? ओके, डायरेक्ट प्रपोर्शन मध्ये घालू आपण. आता बघा, hour spent driving, number of miles travelled. तो किती तास तुम्ही ड्राईव्ह कराला आणि केवढा माइल्स डिस्टन्स केवढा तुम्ही ट्रॅव्हल कराला. तो जास्त ड्राईव्ह केलं तर काय होते? जास्त सॉरी जास्त तुम्ही कार ड्राईव्ह केलं तर, जास्त तास तुम्ही कार ड्रायव्हिंगला स्पेंड केलं तर तुमचं डिस्टन्स काय होते? कव्हरचं डिस्टन्स कव्हरिंग काय होते? जास्त होते, हाय काय नाही? तो जास्त टाइम स्पेंड केलं तर जास्त डिस्टन्स कव्हर होते. तो इकडे दोघं क्वांटिटी इन्क्रीज व्हायला ऍट अ टाइम. तो हे डायरेक्ट प्रपोर्शन होऊ शकेल? ओके, आम्ही घालवा म्हण बघूया. Okay, money you spend, money you have left. तो तुमच्याकडं किती अमाऊंट उरलंय आणि तुम्ही किती स्पेंड केलाय. तो तुम्ही जास्त स्पेंड केलं तर, जास्त खर्च केलं तर कमी पैसे उरते तुमच्याकडं. तुम्ही कमी पैसे खर्च केले तर जास्त पैसे उरते, होय का नाही? तो इकडे इन्क्रीज आहे, दुसरीकडे डिक्रीज व्हायलाय. एकाकडे डिक्रीज होलं तर दुसरीकडे इन्क्रीज व्हायलाय. म्हटलं तर क्वांटिटीज मध्ये काय आहे? ऑपोजिट डायरेक्शन मध्ये चेंज व्हायलाय. तो इन्व्हर्स प्रपोर्शन होऊ शकेल ना? तो number of drinks bought, total cost. तो अ, किती तुम्ही कोल्ड ड्रिंक घेऊन आला, ओके, किती घेऊन आला, नंतर त्याचा टोटल अमाऊंट केवढा पे केला. तर जास्त ड्रिंक्स, जास्त कोल्ड ड्रिंक्स तुम्ही घेऊन आला तर ते पैसे केवढे होते? जास्तच होते ना. आता दहा बाटली गेलं तर शंभर रुपये, वी, वीस बाटली गेलं तर दोनशे रुपये. तो नंबर ऑफ कोल्ड ड्रिंक्स तुम्ही जास्त केलं तर तुम्हा तुमचं पैसे भरायचं पण जास्त होते. तो दोघं काय व्हायला तर इन्क्रीज व्हायला का नाही? तो हे direct proportion. Number of miles driven, how much petrol used. तो इथं मला सांगा, तुम्ही अं, केवढं माइल्स ड्राईव्ह करता एक सिच्युएशन, दुसरं सिच्युएशन केवढं तुम्ही पेट्रोल यूज केला. आता तुम्ही जास्त पेट्रोल सॉरी जास्त तुम्ही ड्रायव्हिंग केलं तर पेट्रोल तुमचं जास्त जाते का कम जाते? जास्तच जाते नाही की नाही? जास्त ड्रायव्हिंग केलं तर जास्त पेट्रोल जाते, कमी तुम्ही ड्राईव्ह केलं तर कमी पेट्रोल जाते. तो दोघं ऍट अ टाइम इन्क्रीज पण व्हायला, डिक्रीज पण व्हायला. म्हटलं तर एकाकडे दो एक इन्क्रीज होलं तर दुसरं पण इन्क्रीजच व्हायला, दुसरं डिक्रीज होलं तर बी क्वांटिटी पण डिक्रीज होते. तो हे डायरेक्ट प्रपोर्शन होऊ शकेल. ओके.
Number of students in room, number of empty chairs. तो एक रूम मध्ये नंबर ऑफ स्टुडंट्स किती आहे, ओके, पोरं केवढं बसले ते एक चेअर एक रूम मध्ये आणि केवढं चेअर्स एम्प्टी म्हटलं तर अजून भरले नाहीत, केवढी चेअर्स भरले नाहीत. तो आता जास्त पोरं बसलं तर चेअर्स ऑलमोस्ट फुल होत आहेत, होय की नाही? कम कमी चेअर्स काय राहते ती एम्प्टी राहते ती, होय की नाही? आता कमी पोरं बसले तर, कमी पोरं येऊन क्लासमध्ये बसले तर काय होते? जास्त चेअर एम्प्टी राहते ती. तो एक इन्क्रीज व्हायले, नंबर ऑफ स्टुडंट्स इन्क्रीज होलं तर चेअर्स एम्प्टी काय आहे, चेअर्स खाली काय राहते ते कमी होऊन सोडते. तो एक इन्क्रीज होलं तर डिक्रीज होते दुसरा क्वांटिटी, एक क्वांटिटी डिक्रीज होलं तर दुसरा क्वांटिटी इन्क्रीज होते, होय काय नाही? तो काय व्हायले आता? आता आमचं काय व्हायलंय? ऑपोजिट डायरेक्शन व्हायले. तो हे इनव्हर्स प्रपोर्शन होऊ शकेल. आता सांगा, number of people, how long it takes to paint a house. तो एकाकडं नंबर ऑफ पीपल आहे, केवढा लो लोक आहे, दुसरीकडे आहे हाऊस पेंट करायला आम्हाला किती टाइम पाहिजे. तो जास्त माणसं होला तर टाइम किती घेते? कमी घेते काय नाही? कमी घेते काय नाही? कमी टाइम घेते, होय काय नाही? कमी टाइम घेते. आणि कमी टाइम, कमी लोक होला तर जास्त टाइम घेते पेंट करायला हाऊस, होय काय नाही? तो हे पण काय झालं? इनव्हर्स प्रपोर्शन झालं. आता आम्ही चेक करू आन्सर्स आमचं. येस, बघा आमचा आन्सर सगळं करेक्ट आलंय. तो ह्याला आम्ही काय म्हणतो? डायरेक्ट प्रपोर्शन आणि इनव्हर्स प्रपोर्शन म्हणतो. ओके, तो आजचा क्लास आम्ही इथंच थांबू म्हणा. नेक्स्ट क्लासमध्ये ह्याच्यावर आम्ही प्रॉब्लेम्स सॉल्व्ह करायला आणि डायरेक्ट प्रपोर्शन, इनव्हर्स प्रपोर्शन जास्त समजून घ्यायला प्रयत्न करू आम्ही. Thank you, thank you very much. Jai Hind, Jai Vidyashakti.